आपण बघू शकता, हे जे पाणी आहे, वाहत असलेलं पाणी, इथून पाणी बाहेर पडतंय आणि अशा पद्धतीनं चारही बाजूला विहिरीतून बाहेर पाणी काढण्यासाठीची रचना होती. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा रस्ता पाणी जाण्यासाठी या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं या विहिरीतून पाणी बाहेर जाण्यासाठीची रचना केलेली आपल्याला. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बीड येथील खजिना विहीर पाहण्यासाठी. ही विहीर साधारणतः 750 वर्ष जुनी आहे. ही विहीर सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेच्या पश्चिम बाजूस आहे. हायवेपासून विहिरीकडे जाण्यासाठी साधारणतः 2 मिनिटांचं अंतर आहे. या विहिरीकडे जाण्यासाठी हायवेपासून आपल्याला कच्च्या रोडनं प्रवास करून पुढं जावं लागतं. हा समोर जो कठडा दिसतोय तो या खजिना विहिरीचाच कठडा आहे. अतिशय जवळ ही हायवेपासून विहीर आहे. बीड जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा असल्यामुळं या विहिरीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण बीडमधल्या खजिना विहिरीवर. आपल्या ही खजिना विहीर आहे. या विहिरीचं बांधकाम 1572मध्ये झालेलं आहे. अतिशय पुरातन अशी ही विहीर आहे. या विहिरीचे प्रवेशद्वार आहे. या विहिरीमध्ये आपल्याला या ठिकाणाहून उतरता येतं. यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं विहिरीला स्वच्छ आणि सुंदर असं पाणी आहे. पूर्ण विहिरीचं बांधकाम हे दगडी आहे. या पायऱ्याही दगडी आहेत. या विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीवरून साधारणतः 1000 एकर शेती त्यावेळेस भिजवण्याची योजना होती आणि त्याप्रमाणे या 1000 एकर शेतीला या विहिरीमधून पाणी जात होतं.
मच्छी बोलो.
कितनी बडी मच्छी? नाही नाही, या विहिरीमधून बाहेर पाणी जाण्यासाठी असे 4 दरवाजे आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, हा खाली दरवाजा आहे. या वाटेमधून विहिरीतून बाहेर पाणी जात होतं आणि या विहिरीवरून साधारणतः 1000 एकर एरिया भरला जात होता. 1000 एकर शेतीमध्ये पाणी पुरवलं जात होतं. असे चार बाजूला चार दरवाजे आहेत. या ठिकाणी एक छोटा दरवाजा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा रस्ता पाणी जाण्यासाठी या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं या विहिरीतून पाणी बाहेर जाण्यासाठी जी रचना केलेली आपल्याला दिसून येईल. विहिरीचं पूर्ण बांधकाम दगडी आहे. विहिरीचा जो व्यास आहे साधारणतः 20 मीटरचा व्यास आहे. भरपूर प्रमाणात यावर्षी पाणी झाल्यामुळे विहिरीवर यावर्षी मासे आहेत आणि विहिरीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात गाळही साचलेला दिसून येईल. अशा पद्धतीने विहिरीचं पाणी यावर्षी भरपूर आहे. आता आपण विहिरीच्या बाहेर जाऊया. आणि विहिरीमधून बाहेर पाणी जाण्यासाठी जो विहिरीमध्ये आपल्याला पाट दिसतो तो पाट बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीनं हा बाहेर गेलेला आहे. ज्या ठिकाणावरून पाणी बाहेर येतं ते ठिकाण किंवा तो पॉईंट मी आपल्याला दाखवणार आहे. विहिरीपासून साधारणतः 500 ते 600 मीटर अंतरावर हा बाहेर पाणी पडण्यासाठी किंवा जिथून पाणी बाहेर येतं त्या ठिकाणचा हा एक पॉईंट आहे. आपण बघू शकता, ही अतिशय जुन्या पद्धतीची रचना आहे. या ठिकाणी शासनानं मोठ्या प्रमाणात खर्च करून नंतर डागडुजी केलेली आहे. आपण बघू शकता, हे जे पाणी आहे, वाहत असलेलं पाणी, इथून पाणी बाहेर पडतंय आणि अशा पद्धतीनं चारही बाजूला विहिरीतून बाहेर पाणी काढण्यासाठीची रचना होती. आपण बघू शकता, ही या ठिकाणी एक चौकोनी आणि खाली गोल आकाराची विहीर आपल्याला दिसून येईल आणि अशा पद्धतीनं उतारानं पाणी जवळच्या शेतीमध्ये पुरवलं जायचं.
अशा खजिना विहिरीची रचना होती आणि त्याच्यातून निघणारं जे पाटाचं पाणी आहे ते पाटाचं पाणी बाहेर सोडण्यासाठीची बांधकाम अशा पद्धतीनं त्या काळामध्ये केलेलं होतं. साधारणतः 750 वर्षापूर्वीची ही विहीर आहे. या विहिरीचा असा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेस विहिरीमधलं पाणी आटतं त्यावेळेस पूर्ण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडलेला असतो आणि या दुष्काळामुळं हे जे विहीर कोरडी पडलेली असते त्यावेळेस पूर्ण मराठवाडा हा दुष्काळग्रस्त झालेला असतो, असं आपल्याला या ठिकाणी बऱ्याच जे जुने लोक आहेत ते जुने लोक सांगतात. हा जो पाट आहे हा पाट खजिना विहिरीतून आलेला आहे. याच्या खालचं जी बाजू आहे, हा मुलगा चालतो त्याची जी खालची बाजू आहे ती पाट आहे आणि समोर आपल्याला मध्ये ट्रॅक्टरच्या पलीकडं आपल्याला ते खजिना विहीर दिसेल. त्यामुळे मित्रांनो असे चारही बाजूला अशा पद्धतीचे पाटीमधून बाहेर काढण्यात आलेले होते. तर ही अशी खजिना विहीर होती. या खजिना विहिरीचं नाव खजिना का पडलं याचाही एक मोठा इतिहास आहे. ही खजिना विहीर बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी जमा करण्यात आलेला होता आणि हा सर्व निधी ही विहीर बांधण्यासाठी खर्च करण्यात आला. त्यामुळे या विहिरीला खजिना विहीर नाव पडलं. त्याचबरोबर असंही सांगितलं जातं की या विहिरीचं पाणी कधीही आटत नाही. दुष्काळामध्येही या विहिरीचं पाणी आटत नव्हतं, त्यामुळेही या विहिरीला खजाना विहीर असं नाव पडलेलं आपल्याला आढळून येईल आणि त्याबाबतचा इतिहासही सांगितलेला आपल्याला दिसून येईल. तर ही अशी होती खजिना विहिरीबद्दलची माहिती. व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलच्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.